ಹೆಸರು ವರ್ಷ ಕೋಟಿ ನೂರು ವರ್ಷ ನೀವಿನ ಕೌತರಿಗಳು ಈಪಿಗಳೇ ಭೂಮಿ ನಂತೆ ನಾನು ದೇವೇ ಅದಂತ ಮನಮ ಎದು ಕಳೆದು ರಾಗಲೋ ಸಿಗೇ ಕೈಲಾಸ ಕೊಂಡವ ಕೊಂಡಯ ಹೆಣ್ಣಿವೆ ವಿಜಯೂಂಡು ಭಾರತಿ ತಪ್ಪೋದು ಶ್ರೀ ಮಹಾಮಲ್ಲೇಶ್ವರ ನಾಂದೇ ಶ್ರೀ ದೇವನಾ

आणि अक्षराच्या वेळेला सगळ्यांनी भक्तीभावानं सिद्ध रामेश्वरांच्या आक्षरा या टाकायच्या आहेत आणि भक्तिभावानं या आक्षरा या ठिकाणी संपन्न होणार आहे शिवयोगी सत्तरामेश्वर हे आपल्या सगळ्यांच्या शोभा चित्र देऊन पाहत आहे भक्तगण आहे माझे आणि या सर्व भक्तांच्या कल्याणाची काळजी करण्याचं काम शिवयोगी सत्तरामेश्वर करीत आहे

ಗುರು ವಿನೇಶ ಯುಗಿರಂಧ ಅಥಪತಿ ಪವಿತ್ರ ಖೇನಾ ಶ್ರೀ ಮಹಾತ್ಮ ದೀನು ಜಯ ಶ್ರೀಧ ರಾಮ ಗಾತ್ರ ಸ್ವಾಮಿ ಜಗದ್ಗುರು ನಿರಾಳ ನೀಜ ಸ್ವರೂಪ ತ್ರಿನೇತ್ರ ಸೂರೇ

शामिल आहेत आणि सगळ्या महिला सगळे पुरुष सगळे दूर दूर गावावरून आलेले सगळे आज सुधीर रमेश सुजाणा मानते चरण स्पर्श चरण स्पर्श करा आहोत आणि झालो सागर समर्थन करत आम्ही परमस्त आहोत आणि सिद्धरामेश्वराच्या रमेशwaraचे चरणी प्रार्थना करतो की सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा आणि मनोकामना पूर्ण होवेत पुरे झाल्यानंतर आपण बाह्य पर्चलेदारात कृपया

బారా ము సర్కల్ భవి పం జీ सहकारी मोक लावला जात नाही यासाठी ग्रामस्थ सगळे आक्रमक याचे मी निषेध करते ज्या पद्धतीत क्रूर पद्धती चार तास त्या माणसाला देशमुखांना मारलं गेलं आणि हे देशभरात चाललं पूर्ण महाराष्ट्रात चाललंय हे कोणीतरी म्हणाल त्यात सुरेश दास म्हणाले की म्हणजे

आम्ही एवढंच मागणं मागितलं की शांती राहीला सर्व समभाव सीतारायने जे सांगितलं सर्व धर्म समभावाची जी भूमिका आहे ते त्यांनी स्वीकार